स्वातंत्र्य दिनानिमित्त कामाला सुट्टी असल्यामुळे आठ मित्र वर्धा येथील पवनारच्या धाम नदीपात्रात फिरायला गेले होते. यापैकी तिघे पाण्यात आंघोळीसाठी उतरले. यातील दोघे पाण्यात बुडण्याची घटना प्राप्त माहितीनुसार उघडकीस आली आहे, तर एक या घटनेतून बचावला आहे. घटनास्थळी पोलिसांसह आपत्ती व्यवस्थापन दाखल झाले. दोघांना नदीपात्रात शोध सुरू आहे. जुमाय खान वय बावीस वर्ष व नसीर खान वय बावीस वर्ष अशी या दोन बुडलेल्यांची नावे आहे. उत्तर प्रदेशामधून वर्धेत पीओपीचे काम करण्याकरता काही मजूर आले होते. ते वर्धामध्ये सध्या भाड्याच्या खोलीत राहत होते. ते पीओपीचे काम करीत होते. आज कामाला सुट्टी असल्याने आठ सहकारी पवनाच्या धाम परिसरात फिरायला गेले. त्यापैकी जुमाय खान, नसीर खान व रिहान खान हे तिघे नदीपात्रात आंघोळीला गेले. यापैकी जुमान खान आणि नसीर खान हे पाण्यात बुडाले व ते नदीपात्रात वाहून गेले, तर रिहान खान हा थोडक्यात बचावला आहे. पाण्यात वाहून गेल्यामुळे परिसरात चांगलीच खळबळ मचली आहे. MAHA NEWS seven साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.